आज या ठिकाणी तुम्ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले आहेत काय सांग मी आज उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आलो होतो मी डॉक्टर प्रमोद प्रमोदन राजपाटील मी बडगाव बडगावला वती सेवा कर देत से असतो बडगाव पाचोरा आणि माझं मूळगाव पारोळा तालुका देवगाव इथं असून मी गेल्या सतरा वर्षापासून बडगाव आणि पाचोऱ्यामध्ये काम करतो आहे चाळीसगाव असेल पारोळा असेल भरगाव पाचोरामध्ये माझं कार्यक्षेत्र आहे आणि गेल्या तीन पाच वर्षापासून मी मगाशी जशी बायटी गेली होती की बहुजन समाजावर नेहमी या मतदारसंघामध्ये अन्याय होताना आहे आणि उमेदवारांना उमेदवारावर कलाचित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे त्याच्यापुढे मी बहुजनांच्या न्याय आखण्यासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी या मतदारसंघामधले प्र खूपच कामं प्रलंबित आहेत लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निघून दिले मंत्री झाले परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे मी या मतदारसंघातून उमेदवारी देण्याची इच्छा जाहीर केली आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार आहे सध्या तर मी माहितीचा एक घटक आहे परंतु जर तिकीट काही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे हे शब्द टक्के आपलं नाव डॉक्टर प्रमोद था। मतदारसंघातून आपण बनणार जळगाव लोकसभा मतदारसंघ